मित्रांनो, आज आपण वजन कमी करण्यासाठी नैसर्गिक पद्धतीने काय काय गोष्टी आहेत ते आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आपण जर काही चांगल्या सवयी लावून घेतल्या तर आपण मित्रांनो आपले शरीराचे वजन कमी करू शकतो. आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. फक्त कंडिशन अशी आहे की हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहायचा आहे. नमस्कार मित्रांनो, मी अशोक, तुमचा आरोग्य मित्र. आपल्या लाडक्या चॅनल HealthKattaमध्ये आपलं स्वागत आहे. नैसर्गिक पद्धतीने जर आपल्याला वजन कमी करायचे असेल तर मित्रांनो हा ह्याचा हा जो सिक्वेन्स आहे तो सिक्वेन्स पाळणे आपल्याला खूप गरजेचे आहे. नाहीतर काय होतं, आपण डायट प्लान फॉलो करतो, एक ते दोन हप्ते आपण डायट प्लान जर बंद केला तर आपले वजन परत वाढते. मित्रांनो मित्रांनो वजन कमी करण्याच्या प्रवासामध्ये सर्वात महत्त्वाचा जो घटक आहे तो म्हणजे चांगले अन्न खाणे. शास्त्रामध्ये असे सांगितले की आनंदाचा रस्ता हा चांगलं अन्न खाण्याने सुरुवात होतो. तर आपण अन्न कुठले खाल्ले पाहिजे? लोकल, सीजनल आणि पारंपरिक मित्रांनो आपण अन्न खाल्ले पाहिजे. पॅकेज्ड फूड आणि जे काही फ्रिजडाईज केलेले जे अन्न असते ते कधीही खाऊ नये. वजन कमी करण्यासाठी दुसरी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे स्वयंपाकघरातील वस्तू खाणे. मित्रांनो, आपण जर स्वयंपाकघरातील बनवलेल्या जर वस्तू खाल्ल्या तर आपल्याला त्या खूप फायदेशीर ठरतात आणि ज्यावेळेस आपण स्वयंपाक करतो त्यावेळेस घरातील प्रत्येक मेंबरने जर यामध्ये सहभाग घेतला तर आणखी अन्नाची चव आपल्याला वाढते. वजन कमी करण्याच्या प्रवासामध्ये तिसरा महत्त्वाचा मित्रांनो जो घटक येतो म्हणजे प्रक्रिया केलेले अन्नपदार्थ टाळणे. म्हणतात ना, पॅकेज फूड ज्यावेळेस आपण एखादे पॅकेज ओपन करतो त्यावेळेस आपण वजन वाढवण्यास मदत करतो. वजन कमी करण्यासाठी चौथा आणि महत्त्वाचा मित्रांनो तो घटक आहे तो म्हणजे खाली बसून जेवणे व आपण जे अन्न खातो त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे होय. न्यूट्रिशन सायन्स हे सांगते की मित्रांनो, ज्यावेळेस आपण अन्न ग्रहण करतो, अन्न ग्रहण करणे हा एक यज्ञ आहे आणि तो यज्ञ कुठल्याही गोष्टीकडे इकडे तिकडे लक्ष न देता तो जर आपण व्यवस्थितरित्या पार पाडला तर आपल्या पचनास मदत होऊ शकते. आणि ज्यावेळेस आपण बत्तीस वेळा घास चावतो त्यावेळेस सर्व त्या घासामध्ये पाचकरस तयार होतात आणि आपल्या पचनास व्यवस्थितरित्या मदत होऊ शकते. मित्रांनो, वजन कमी करण्याच्या प्रवासामध्ये सर्वात पुढचा जो घटक आहे मित्रांनो तो म्हणजे आठवड्यातून कमीत कमी दीडशे मिनिटे चालणे खूप गरजेचे आहे. कमीत कमी दररोज तुम्ही अर्धा ते पाऊण घंटा सुद्धा चालू शकता. हा व्यायाम दोन किंवा तीन महिने करायचा नाही मित्रांनो. जोपर्यंत आपण या पृथ्वी तलावर जिवंत आहोत तोपर्यंत हा व्यायाम करायचा आहे. मित्रांनो, व्यायाम करता वेळेस आपण पुढच्या काही पद्धतीचा वापर करू शकतो. त्यामध्ये चार एस आहेत. त्यामध्ये स्ट्रेंथ आहे, स्टेबिलिटी आहे, स्टेमिना आहे आणि स्ट्रेचिंग आहे. पुढचा मुद्दा म्हणजे जास्त एका जागेवर बसू नका. मित्रांनो, ज्यावेळेस आपण तीस मिनिटापेक्षा जास्त एका जागेवर बसतो त्यावेळेस प्रत्येक तीस मिनिटानंतर आपण कमीत कमी तीन ते चार मिनिटे थोडेसे चालले पाहिजे किंवा एक हलकासा व्यायाम आपण केला पाहिजे. वजन कमी करण्यासाठी एक चांगली सवय जी आहे ती म्हणजे झोपण्याच्या वेळापत्रक निश्चित करा. जर आपण रात्री उशिरापर्यंत जागे राहिलो तर मित्रांनो आपले जे आठ घंट्याचे झोपेचे जे वेळापत्रक असते ते डिस्टर्ब होते आणि सकाळी लवकर सूर्यप्रकाश झाल्यामुळे आपल्याला आठ घंटे झोप भेटत नाही व या गोष्टीचा सर्व परिणाम आपल्या स्वभावावर चिडचिडेपणा येतो तसेच आपले वजन वाढण्याससुद्धा कारणीभूत ठरू शकतो. नैसर्गिक पद्धतीने जर आपल्याला वजन कमी करायचे असेल तर पुढची चांगली सवय आपल्याला वजन कमी करण्यास मदत करू शकते, ती म्हणजे आपला स्क्रीन टाईम कमी करा. झोपण्यापूर्वी तुमचा मोबाईल कमीत कमी दहा फुटापेक्षा जास्त अंतराने ठेवणे गरजेचे आहे. तुमच्या इलेक्ट्रॉनिक वापरातील वस्तूचे फिक्स वेळापत्रक तयार करा व त्याच वेळेस या वस्तूचा किंवा गॅजेटचा वापर करा. वारंवार सोशल मीडियाचा वापर करणे किंवा ऑफिसचे काही जर काम असतील तर ते घरी आणणे किंवा एखादे पुस्तक आपल्याला जर वाचायचे असेल तर किंडलचा वापर करणे, ह्या सर्व गोष्टी मित्रांनो टाळणे खूप गरजेचे आहे. नैसर्गिक पद्धतीने जर आपल्याला वजन कमी करायचे असेल मित्रांनो तर पुढचा मुद्दासुद्धा महत्त्वाचा आहे, तो म्हणजे तुमचे छंद जोपासा. म्हणजेच काय, आयुष्यामध्ये एखादी छंद असणारी गोष्ट अशी पाहिजे मित्रांनो ज्याशिवाय आपण जगू शकत नाही. जसे सितार वाजणे, गायन करणे, भजन करणे, मंदिरात जाणे, पेंटिंग करणे किंवा मित्राला पर्सनली भेटणे. मित्रांनो अशा गोष्टी जे तुमचे हृदय आणि मन हे प्रसन्न करतात. मित्रांनो पुढची आणि सगळ्यात शेवटची महत्त्वाची जी गोष्ट आहे ती आपल्याला वजन कमी करण्यासाठी मदत करू शकते मित्रांनो, ती म्हणजे प्रिय व्यक्तीच्या सतत संपर्कात राहणे होय. आपले मित्र, कुटुंब तसेच समाजातील इतर काही जर सण समारंभ असतील मित्रांनो तर या सर्व गोष्टीला आपण हजर राहिले तर आपला सुसंवाद वाढतो आणि आपल्याला प्रसन्न वाटते. या सर्व गोष्टी केल्यामुळे आपल्या जीवनात उत्साह येईल आणि आपल्याला कुठल्याही कामाचा आळस येणार नाही. तुमच्या झोपेची गुणवत्ता सुधारेल मित्रांनो, म्हणजेच काय, आपल्याला चांगली झोप लागेल आणि चांगलं स्वप्ने पडतील. मित्रांनो चांगली स्वप्ने पडणे हे सुद्धा चांगले लक्षण आहे. चांगल्या झोपेमुळे तुम्हाला ॲसिडिटी होणार नाही मित्रांनो आणि चांगल्या झोपेमुळे तुमचे पाचन व्यवस्थित होईल व पाचन संबंधी समस्या निर्माण होणार. त्यामुळे तुमचे त्वचेचे, केसाचे, नखाचे, तसेच जर तुम्हाला शुगर असेल तर ती शुगर कमी होण्यास मदत होईल. जर तुम्हाला रक्तदाबाचा त्रास असेल तर व्यायाम केल्यामुळे तुमचा रक्तदाबाचा त्राससुद्धा कमी होऊ शकतो. तुमचे शरीर निरोगी राहील व तुमचे मनसुद्धा प्रसन्न राहील. मित्रांनो जर आपल्याला बद्धकोष्ठतेचा जर त्रास असेल तर तो त्राससुद्धा कमी होईल आणि जर काही हाडाचे दुखणे असतील तर ती हाडाचे दुखणेसुद्धा कमी होतील, चेहऱ्यावरती सुरकुत्या पडणार नाही आणि तुम्ही नेहमी यंग दिसाल. मित्रांनो तुम्ही वजन कमी करण्यावर फोकस करू नका. मी जे काही चांगल्या सवयी सांगितलेल्या आहेत त्या सर्व सवयी जर तुम्ही अंमलात आणल्या तर तुम्हाला नैसर्गिक पद्धतीने वजन कमी करण्यास नक्कीच मदत होईल. मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या प्रिय व्यक्तीला पाठवायला विसरू नका ज्यांना वजनासंबंधी समस्या आहेत. मित्रांनो निरोगी राहा, आनंदी राहा. नमस्कार.